Karmala तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून पाटील गटाची भूमिका आमदार नारायण पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
Karmala तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून पाटील गटाची भूमिका आमदार नारायण पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची सध्या दुरवस्था झाली असून या कारखान्यावरती कोट्यवधी रुपयांचं कर्ज बागल गटानं केलंय. पाटील गट कारखाना चांगल्या पद्धतीने चालू शकतो असा विश्वास देखील शेतकरी सभासदांना असल्यानं निश्चितच पाटील गटाची सत्ता आदिनाथवर येईल असा विश्वास यावेळी आमदार नारायण पाटील यांनी बोलून दाखवला.
होऊ घातलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी आमच्या आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचा त्या सर्व पॅनल जनता सभासद निवडून देतील असा मला आत्मविश्वास आहे. याच्या पाठीमागचं कारण गेली 15 वर्षे झालं आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा बागलांच्या ताब्यामध्ये आहे आणि तेव्हापासून आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा सभासदांना हे साखर वाटू शकले नाही. तर आज जवळजवळ 125-150 रुपये <clears throat> कोटीचं कर्ज या बागल कुटुंबियांनी आदिनाथ सहकारी साखर कारखाना केलेलं आहे. जवळजवळ 300 ऊस वाहतूकदारांवरती <clears throat> 9 कोटी रुपये कर्ज काढलेलं आहे. त्यांना अंधारात ठेवून हे कर्ज काढलेलं आहे. आणि मकाई सहकारी साखर कारखाना सुद्धा तशीच परिस्थिती आहे. 300 लोकांवरती जवळजवळ 9 कोटी रुपये कर्ज काढलेलं आहे आणि तेही त्यांनी भरलेलं नाही. तेही कर्ज काढताना ऊस वाहतूकदारांना विश्वासात न घेता हे कर्ज काढलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा <clears throat> ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ज्यांनी ऊस घातलेला आहे त्यांच्याच पार्टीचे लोक आहेत, परंतु त्यांच्या पार्टीच्या लोकांना सुद्धा यांनी <clears throat> व्यवस्थित पेमेंट दिलेलं नाही. आदिनाथ सहकारी साखर कारखाना तर ह्यांच्या ज्यांनी चालूच झाला नाही अशी परिस्थिती आहे. त्या ठिकाणी जी <clears throat> कामगार वसाहत आहे त्या वसाहतीचं गेल्या अनेक वर्षापासून वीज कनेक्शन तोडलेलं आहे. पाणी पुरवठ्याची व्यवस्था खंडित झालेली आहे. अतिशय परिस्थिती बिकट आहे. <clears throat> यांनी कारखाना हा स्वतःच्या प्रॉपर्टीसारखा वापरला म्हणूनच तो डबघायला गेलेला आहे. तरी माझी <clears throat> सभासदांना विनंती आहे की त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. म्हणूनच आज मोठ्या संख्येने तालुक्यातला सभासद हा माझ्याबरोबर आहे आणि माझा पॅनल निश्चित, माझ्या नेतृत्वाखालचा पॅनल हा निश्चित निवडून आल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मुद्दा म्हणून मी नमूद करतो.
याबाबत आणि कामगारांचे सुद्धा पगार थकीत आहे. जर सभासदांनी जर तुम्हाला सत्ता दिली शेतकऱ्यांनी तर आपण कामगारांचे पगार आणि कारखाना कशा पद्धतीने चालवता?
हो, निश्चितच तुम्हाला सांगतो, आमच्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनात सहानुभूती आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांच्या आमच्याबद्दल सहानुभूती आहे. जरी बागलांनी त्यांचे पगार दिलेले नसले तरी भविष्य काळामध्ये मी आणि माझे सर्व सहकारी पगार देऊ शकतो असा कामगारांना विश्वास आहे. शिवाय जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांनाही विश्वास आहे की नारायण पाटलाच्या जर ताब्यात कारखाना दिला तर भविष्य काळामध्ये चांगला चांगला <clears throat> चालवून ऊस उत्पादकांना ते न्याय देतील, असा माझ्याबद्दल सर्व सामान्य जनतेचा, ऊस उत्पादकांचा विश्वास आहे. म्हणून कारखाना चालवायला मला कसली अडचण येणार नाही. मला अनेक जण अर्थपुरवठा करण्यासाठी लोक तयार आहेत.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटे, NTV news, Karmala.